Nashik, Jalgaon, Ahmednagar, Solapur, Satara, Sangli, Beed, Buldhana, Dharashiv, Akola, Kolhapur, Jalna, Parbhani, Nagpur, Latur, Amravati, Chandrapur, Wardha, Hingoli, Jalna, Dhule, Nandurbar, Parbhani, Gondia, Gadchiroli, Bhandara, Amravati इत्यादी आणखी समोरील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना.
तर पीक विमा संदर्भामध्ये काय अपडेट आहे?
अ, एकतर पुढल्या हप्त्यात सुरू होणार आहे पैसे जाणे बाकी पिकांचे
हा.
किंवा मग निवडणुकीनंतर.
निवडणुकीनंतर म्हणजे एकोणीस मार्च.
हो, एकोणवीस एप्रिल एप्रिल.
एप्रिल हा अग्रिम का कोणते?
नाही नाही नाही, बाकी पिकांचे.
हो का? म्हणजे
जवळपास म्हणजे एकशे सत्याहत्तर किंवा एकशे सात कोटींचा आमचा कॅल्क्युलेशन आहे.
अच्छा अच्छा.
हा, उर्वरित पिकांसाठी.
धान, तूर, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना.
हा, हो, धान, तूर, कापूस.
हम्म
मग उरले ते रब्बीचे.
हम्म हम्म.
रब्बीमध्ये चना, हरभरा आणि वटाणा या तीन पिकांचे.
हा. हा. म्हणजे आता ह्या महिन्याच्या अखेरीस जमा होईल.
हो हो, या महिन्याच्या अखेरीस कन्फर्म.
ते तिकडून शासनाकडून आले का आपल्याकडे?
नाही, आमच्याचकडून, शासनाकडून यायचेच आहे.
त्यांच्याकडून यांचेच आहे का?
हो हो, शासनाकडून यायचे आहे, आमच्याकडून नसते.
अच्छा अच्छा अच्छा.
हो.
म्हणजे या कन्फर्म मिळून जाईल या महिन्यात शेतकऱ्यांना.
हो हो, शंभर टक्के.
हो का, चांगली गोष्ट आहे मग. ठीक.
ठीक आहे.